नमस्कार शिक्षक हो, आमच्या या वर्षीच्या इंग्रजी साक्षरता कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. बॅच नंबर एक आणि बॅच नंबर दोनच्या यशस्वी प्रतिसादानंतर बॅच नंबर तीन दिनांक एकोणीस ऑगस्टपासून सुरू होत आहे. लक्षात घ्या, बॅच एक आणि बॅच दोनमध्ये मिळून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून वीस हजार शिक्षकांनी आपले रजिस्ट्रेशन केले आहे. तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. दिनांक एकोणीस ऑगस्टपासून सुरू होत आहे इंग्रजी साक्षरता कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये रजिस्ट्रेशन केल्यामुळे तुम्हाला वर्षभराचा कॉन्टेंट व्हॉट्सअपवर मोफत मिळणार आहे. या कॉन्टेंटमध्ये तुम्हाला मोफत concept video, practice sheet, engagement activities एकाच क्लिकवर उपलब्ध होतील. त्याचबरोबर सरावासाठी मुलांना मेगा क्विज, वीकली क्विज यासारखे अनेक फीचर्स देखील उपलब्ध होतील आणि त्याचबरोबर सॅटर्डे स्टोरी सेशन देखील तुम्ही बघू शकता. त्यामुळे लवकरात लवकर बॅच तीनमध्ये आपले रजिस्ट्रेशन करा. जर तुम्ही आधीच रजिस्ट्रेशन केले असेल तर तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील इतर शिक्षक मित्रांना सांगायला विसरू नका. इंग्रजी साक्षरता कार्यक्रमाची पुढची बॅच आणि शेवटची बॅच सुरू होते आहे एकोणीस ऑगस्टपासून. रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजच रजिस्ट्रेशन करा आणि इंग्रजी साक्षरता कार्यक्रमामार्फत मोफत मिळणाऱ्या सेवांचा लाभ घ्या.
नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं सातवं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील शेक it off आणि हेल्प your self या दोन गोष्टी पाहिल्या. या गोष्टीतले कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून घेतले. तसेच सायन्स या थीमवर आधारित काही शब्द सुद्धा पाहिले. त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण काही थीम बेस्ड शब्द बघणार आहोत. तसेच लायब्ररीच्या पुस्तकामधून दोन मजेदार गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न सुद्धा बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी ऐकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉईंट्स मिळतील व त्या पॉईंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉईंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
तर मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने.
या गोष्टीचं नाव आहे The Ant and the Grasshopper. An ant and a grasshopper were best friends, though they were very different. The grasshopper would spend his days sleeping, while the ant would collect food and build his ant hill. The grasshopper would tell the ant to take a break every now and then. However, the ant would refuse and continue to complete his work. Soon winter came, making the days and nights cold. One day, the colony of ants was busy trying to dry some grains of corn. The grasshopper, who was extremely weak and hungry, came up to his friend Ant and asked, "Can you please give me a piece of corn?" The ant replied, "I worked hard for this corn all summer while you relaxed. Why should I give it to you?" The grasshopper realized his mistake and promised to use his time effectively and work as hard as the ants. The ant trusted the grasshopper and gave it some pieces of corn to last the winter. Moral: make use of the opportunity while you have it. चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. आता पहिल्यांदा मी या गोष्टीमधील प्रत्येक इंग्रजी ओळ तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि त्यानंतर त्याचा मराठीत अर्थ काय होतो हे आपण बघायचंय. चला तर मग सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे The Ant and the Grasshopper, म्हणजेच काय, मुंगी आणि नागतोडा. An ant and a grasshopper were best friends, though they were very different. मुंगी आणि नागतोडा भिन्न स्वभावाचे असूनही एकमेकांचे चांगले मित्र होते. The grasshopper would spend his days sleeping while the ant would collect food and build his ant hill. नागतोडा त्याचा दिवस झोपून घालवत असे, तर एकीकडे मुंगी अन्न गोळा करे आणि आपले वारूळ बांधे. The grasshopper would tell an ant to take a break every now and then. नागतोडा मुंगीला वारंवार विश्रांती घेण्यास सांगत असे. However, an ant would refuse and continue to complete his work. पण मुंगी नकार देऊन आपले काम करणे चालू ठेवत असे. Soon winter came, making the days and nights cold. लवकरच हिवाळा आला आणि त्यामुळे दिवस रात्र गारठा वाढू लागला. One day the colony of ants was busy trying to dry some grains of corn. एके दिवशी मुंग्यांची सगळी वस्ती मक्याचे काही दाणे सुकवण्यात व्यस्त होती. The grasshopper, who was extremely weak and hungry, came up to his friend ant and asked. अत्यंत अशक्त आणि भुकेलेला नागतोडा आपल्या मैत्रिणीकडे जातो आणि तिला विचारू लागला, Can you please give me a piece of corn? तू मला मक्याचा दाणा देऊ शकतेस का? The ant replied, I worked hard for this corn all summer while you relaxed. Why should I give it to you?
मुंगीने तेव्हा त्याला उत्तर दिले की आम्ही पूर्ण उन्हाळ्यात या मक्यासाठी कष्ट घेतलेत आणि तेव्हा तू फक्त आराम करत होतास, मग आम्ही हा आत्ता मका तुला का द्यावा? The grasshopper realized his mistake and promised to use his time effectively and work as hard as the ants. नाकतोड्याला त्याची चूक लक्षात आली आणि त्याने मुंग्यांना वेळ वाया न घालवता त्यांच्या इतकेच कष्ट करण्याचे वचन दिले. The ant trusted the grasshopper and gave it some pieces of corn to last the winter. मग मुंग्यांनीही त्याच्यावर विश्वास ठेवून थंडीसाठी मक्याचे दाणे नाकतोड्याला खायला दिले. Moral: make use of the opportunity while you have it. म्हणजे काय, संधी असतानाच तिचा योग्य वापर करा. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही आजची मुंगी आणि नाकतोड्याची गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधले काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे collect. C O double L E C T, collect म्हणजे गोळा करणे. दुसरा शब्द आहे different. D I double F E R E N T, different म्हणजे वेगळे. पुढचा शब्द आहे extremely. E X T R E M L Y, extremely म्हणजे अत्यंत. त्यापुढील शब्द आहे grains. G R A I N S, grains म्हणजे धान्य. त्याच्या पुढील शब्द आहे weak. W E A K, weak म्हणजे अशक्त. पुढचा शब्द आहे promised. P R O M I S E D, promised म्हणजे वचन दिले. त्यापुढील शब्द आहे grasshopper. G R A double S H O double P E R, grasshopper म्हणजे नाकतोडा. पुढील शब्द आहे opportunity. O double P O R T U N I T Y, opportunity म्हणजे संधी. त्यापुढील शब्द आहे piece. P I E C E, piece म्हणजे तुकडा. त्यापुढील शब्द आहे realized. R E A L I Z E D, realized म्हणजे जाणीव झाली. त्यापुढील शब्द आहे refuse. R E F U S E, refuse म्हणजे नाकारणे. त्यापुढील शब्द आहे relaxed. R E L A X E D, relaxed म्हणजे निवांत. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफमधून द्यायची आहेत. चालेल ना? चला तर मग सुरू करूया आजच्या प्रश्नोत्तरांना. First question, what did the ant spend his days doing? And the options are A. Sleeping, B. Collecting food or C. Singing.
Second question, what did the grasshopper ask the ants for in winter? A. Water, B. A piece of corn, or C. A shelter. Next question, how did the ant respond to the grasshopper's request? A. He gave the corn immediately. B. He refused to give any corn. Or C. He questioned why he should give. Next question, what promise did the grasshopper make after realizing his mistake? A. To work hard and use time wisely. B. To sleep more. Or C. To sing more. Next question, what is the moral of the story? A. Take naps often. B. Make use of the opportunity. Or C. Always ask for help. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर आता वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही असे शब्द. हे सर्व शब्द थीम बेस्ड असणार आहेत, म्हणजेच एखाद्या विषयासंबंधित असणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आणि आजची थीम आहे स्पोर्ट्स. स्पोर्ट्स म्हणजे काय? खेळ. खेळासंबंधी मधले काही इंग्रजी शब्द आणि त्यांचे अर्थ आपण बघणार आहोत. आणि आपला पहिला शब्द आहे athlete. A T H L E T E, athlete म्हणजे काय तर खेळाडू. आता सध्या ऑलिम्पिक गेम पॅरिसमध्ये सुरू झाले आहेत. त्यामध्ये जे भाग घेत आहेत त्यांना काय म्हटलं जातं? व्हेरी गुड, ॲथलीट म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे champion. C H A M P I O N, champion म्हणजे काय तर विजेता. सध्या चालू असणाऱ्या ऑलिम्पिक खेळात आपली भारतीय खेळाडू मनू भाकरने एअर पिस्तूलमध्ये कांस्य पदक जिंकले, म्हणजे ती काय झाली? चॅम्पियन झाली. पुढचा शब्द आहे tournament. T O U R N A M E N T, tournament म्हणजे काय तर स्पर्धा. आपण नेहमी हा शब्द ऐकतो. आज इंडिया विरुद्ध श्रीलंका क्रिकेटची टुर्नामेंट आहे, म्हणजेच काय तर दोघांमध्ये स्पर्धा आहे. पुढचा शब्द आहे referee. R E F E R double E, referee म्हणजे निर्णेता किंवा निर्णय देणारा. तुम्ही फुटबॉल, बास्केटबॉल या खेळांमध्ये रेफरी बघितलेले असतील, जे निर्णय देत असतात. त्यांच्या निर्णयावर संपूर्ण खेळ अवलंबून असतो.
पुढचा शब्द आहे coach. C O A C H. Coach म्हणजे जे आपल्याला खेळातील नियम समजावून सांगतात त्यांना आपण कोच म्हणतो. कसे खेळायचे याबद्दल मार्गदर्शन करतात त्यांना आपण कोच म्हणतो. पुढचा शब्द आहे stadium. S T A D I U M. Stadium म्हणजे खेळाचे मैदान. कुठल्याही खेळाचे सामने हे ज्या मोठ्या मैदानावर होतात त्यांना स्टेडियम असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे scoreboard. S C O R E B O A R D. Scoreboard म्हणजे गुणफलक. क्रिकेट चालू असताना बाबा नेहमी काय करतात तर स्कोअर चेक करतात, म्हणजेच खेळात किती गुण मिळाले हे बघतात. खेळात मिळालेले गुण ज्या फलकावर आपल्याला दाखवले जातात त्याला स्कोरबोर्ड असं म्हणतात. पुढचा शब्द आहे rivalry. R I V A L R Y. Rivalry म्हणजे गटातील स्पर्धा. दोन गट जेव्हा एकमेकांसोबत स्पर्धा करतात तेव्हा त्यांना रायव्हलरी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे spectator. S P E C T A T O R. Spectator म्हणजे कोण? प्रेक्षक. खेळ बघायला येणाऱ्यांना काय म्हणतात? स्पेक्टेटर. पुढचा शब्द आहे endurance. E N D U R A N C E. Endurance म्हणजे सहनशक्ती किंवा चिकाटी. खेळामध्ये चिकाटी खूप महत्वाची असते. पुढचा शब्द आहे agility. A G I L I T Y. Agility म्हणजे चपळपणा. कुठल्याही खेळामध्ये चपळपणा खूप महत्वाचा असतो. आता आपण बघूया पुढील शब्द. पुढचा शब्द आहे perseverance. P E R S E V E R A N C E. Perseverance म्हणजे चिकाटी. जेव्हा आपण एखादी गोष्ट सातत्याने व चिकाटीने करतो तेव्हा आपल्याला ती गोष्ट नक्की मिळते. खेळात देखील जेव्हा खेळाडू चिकाटीने जिद्दीने जिंकण्यासाठी प्रयत्न करतात तेव्हा त्यांना यश हे नक्की मिळते. पुढचा शब्द आहे team work. T E A M W O R K. Team work म्हणजे संघभावना. सांघिक खेळामध्ये संघभावना महत्वाची असते, त्याशिवाय आपण तो खेळ जिंकू शकत नाही. संघात प्रत्येकाचे मत वेगवेगळे असले तरी शेवटी त्यामधून एक निष्कर्ष काढून त्याप्रमाणे काम केल्यावरच संघभावना वाढीस लागते. पुढील शब्द आहे sportsmanship. S P O R T S M A N S H I P. Sportsmanship म्हणजे खेळकरपणा किंवा खेळाडू वृत्ती. पुढील शब्द आहे training. T R A I N I N G. Training म्हणजे प्रशिक्षण. कोणताही खेळ खेळायच्या आधी त्याचे प्रशिक्षण घेणे म्हणजेच तो खेळ नक्की कसा खेळायचा असतो याचे शिक्षण घेणे गरजेचे असते, तरच त्या खेळात आपण पारंगत होऊ शकतो. पुढचा शब्द आहे tactics. T A C T I C S. Tactics म्हणजे खेळ पद्धती किंवा डावपेच. एखादा खेळ खेळायला त्याचे नुसते नियम माहिती असून उपयोग नसतो, तर तो कसा जिंकायचा यासाठी काही डावपेच देखील असतात.
पुढचा शब्द आहे comeback. C O M E B A C K, comeback म्हणजे पुनरागमन. नंतर पुढचा शब्द आहे penalty. P E N A L T Y, penalty म्हणजे दंड. आता बघूया पुढचा शब्द. पुढचा शब्द आहे फिटनेस. फिटनेस म्हणजे काय? तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. फिटनेस म्हणजे तंदुरुस्त असणे. पुढील शब्द आहे motivation. M O T I V A T I O N, motivation म्हणजे काय? प्रेरणा. त्यापुढील शब्द आहे determination. D E T E R M I N A T I O N, determination म्हणजे निश्चय शक्ती. काय? निश्चय शक्ती. पुढील शब्द आहे discipline. D I S C I P L I N E, discipline म्हणजे काय? शिस्त. आपण शाळेत जातो तेव्हा आपल्याला शिक्षक काय सांगतात? की शाळेची शिस्त पाळली गेली पाहिजे. म्हणजेच त्या शिस्तीला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणणार? व्हेरी गुड, डिसिप्लिन म्हणणार. पुढचा शब्द आहे strategy. S T R A T E G Y, strategy म्हणजे रणनीती. युद्धाच्या वेळी हा शब्द जास्त वापरला जातो. खेळाच्या बाबतीत या शब्दाचा विचार करायचा झाल्यास प्रतिस्पर्धीला हरवण्यासाठी रणनीती आखली जाते. म्हणजे त्याला कसे हरवायचे यासाठी काही गोष्टी ठरवल्या जातात, त्याला म्हणतात स्ट्रॅटजी. पुढील शब्द आहे resilience. R E S I L I E N C E, resilience म्हणजे लवचिकता. पुढील शब्द बघूयात. पुढचा शब्द आहे dedication. D E D I C A T I O N, dedication म्हणजे समर्पण. तुम्हाला एखादा प्रोजेक्ट जेव्हा शिक्षक करायला देतात तेव्हा तुम्ही काय करता? अगदी मन लावून तो प्रोजेक्ट बनवता. म्हणजे तुम्ही डेडिकेशनने अगदी त्या जीव ओतून काम करता, बरोबर ना? ओके, जाऊया पुढील शब्दाकडे. पुढील शब्द आहे triumph. T R I U M P H, triumph म्हणजे विजय किंवा जिंकणे. पुढचा शब्द आहे स्टॅमिना. हे तर तुम्हाला माहितीच आहे. स्टॅमिना म्हणजे चैतन्य शक्ती. पुढचा शब्द आहे versatility. V E R S A T I L I T Y, versatility म्हणजे बहुमुखी कौशल्य. म्हणजे एक असा माणूस जो एका वेळी बऱ्याच गोष्टी करण्याची तयारी दाखवतो किंवा करतो, त्याला आपण काय म्हणतो? अरे वा, काय वर्सटाईल माणूस आहे हा. म्हणून वर्सटिलिटी म्हणजे बहुमुखी कौशल्य. पुढील शब्द आहे participation. P A R T I C I P A T I O N, participation म्हणजे सहभाग घेणे.
मुलांनो, तुम्ही काय करता तर तुमच्या शाळेत होणाऱ्या खेळांमध्ये सहभाग घेता, म्हणजेच काय तर पार्टिसिपेट करता. सहभाग म्हणजे पार्टिसिपेट. पुढचा शब्द आहे competitor. C O M P E T I T O R, competitor म्हणजे स्पर्धक. स्पर्धा म्हणल्यावर आपण कुणाच्या तरी विरुद्ध लढणार असतो, बरोबर ना? त्यामुळे आपल्या विरुद्ध लढणाऱ्या खेळाडूला स्पर्धक किंवा इंग्रजी भाषेत कॉम्पिटिटर असं म्हटलं जातं. कळालं? मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार आणि अर्थ तर तुम्ही आता पाहिला. चला तर पाहूया लायब्ररी पुस्तकामधून दुसरी गोष्ट, आणि या गोष्टीचं नाव आहे The Thief Who Robbed the Merchant. One day a wealthy merchant went to Birbal and complained that his house had been robbed. He also told him that he suspect one of his servant in the robbery. Birbal went to the merchant's house, rounded up all the servants and asked those who robbed him to find a way to find the culprit. Birbal then handed a stick to each servant and told them that the robber's stick would grow two inches longer the following day. That way, they will be able to identify who robbed the merchant. The next day, Birbal asked the servant for the stick and pointed out the culprit to the merchant. The robber had reduced the stick's length by two inches, anticipating the stick to grow by the following day. That's how Birbal figured out who was the robber. Moral: No matter how hard you try, you can never hide the truth for too long. चला तर मुलांनो, आता बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. The thief who robbed the merchant म्हणजे व्यापाराला लुटणारा चोर. थीफ म्हणजे काय? चोर. रॉब्ड म्हणजे काय? लुटणारा. One day a wealthy merchant went to Birbal and complained that his house had been robbed. एके दिवशी एक श्रीमंत व्यापारी बिरबलाकडे गेला आणि त्याने तक्रार केली की त्याचे घर लुटले गेले आहे. He also told him that he suspect one of his servants in the robbery. आणि त्या व्यापाऱ्याने बिरबलाला असेही सांगितले की त्याला त्याच्या एका नोकरावर संशय आहे. Birbal went to merchant's house, rounded up all the servants and asked those who robbed him to find a way and find the culprit. Birbal व्यापाऱ्याच्या घरी गेला आणि सगळ्या नोकरांना गोळा करून सांगितले की ज्याने चोरी केली आहे त्या गुन्हेगाराला पकडण्यासाठीची युक्ती तो घेऊन आलेला आहे. Birbal then handed a stick to each servant and told them that the robber's stick would grow two inches longer the following day. बिरबलाने प्रत्येक नोकराच्या हातात एक काठी दिली आणि असे सांगितले की ज्याने चोरी केलेली आहे त्याची काठी उद्या दोन इंचाने वाढलेली असेल.
That way they will be able to identify who robbed the merchant. आणि अशा मार्गाने व्यापाराला लुटणाऱ्या चोराला ओळखता येईल. The next day Birbal asked the servants for the sticks and pointed out the culprit to the merchant. दुसऱ्या दिवशी सकाळी बिरबलाने नोकरांना आपल्या काठ्या दाखवायला सांगितल्या व गुन्हेगाराकडे निर्देश करून व्यापाऱ्याला दाखवले. The robber had reduced the stick's length by two inches, anticipating the stick to grow by the following day. खऱ्या चोराने काठी दोन इंचाने वाढेल या अपेक्षेने आधीच काठी दोन इंचाने कमी करून ठेवली होती. That's how Birbal figured out who was the robber. अशा प्रकारे बिरबलाने चोराला पकडले. Moral: no matter how hard you try, you can never hide the truth for long. म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी सत्य फार काळ कधीही लपत नाही. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला व्यापाराला लुटणारा चोर ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे complained. C O M P L A I N E D, complained म्हणजे तक्रार केली. पुढचा शब्द आहे culprit. C U L P R I T, culprit म्हणजे दोषी. पुढचा शब्द आहे reduced. R E D U C E D, reduced म्हणजे कमी झाले. पुढील शब्द आहे handed. H A N D E D, handed म्हणजे हाती सोपवले. पुढचा शब्द आहे matter. M A double T E R, matter म्हणजे बाब. पुढचा शब्द आहे merchant. M E R C H A N T, merchant म्हणजे व्यापारी. पुढचा शब्द आहे robber. R O double B E R, robber म्हणजे चोर. पुढचा शब्द आहे servant. S E R V A N T, servant म्हणजे नोकर. त्यापुढील शब्द आहे asked. A S K E D, asked म्हणजे विचारले. पुढचा शब्द आहे pointed. P O I N T E D, pointed म्हणजे निर्देश करणे. आणि त्यापुढील शब्द आहे never. N E V E R म्हणजे कधीच नाही. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला आता कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चला तर मग सुरू करूया प्रश्नोत्तरांना. First question, who complained to Birbal about the robbery? And the options are A, a wealthy merchant, B, a poor farmer, or C, a royal guard. Question number two. What did Birbal give to each servant? A, a book, B, a stick, or C, a coin?
Third question, how did Birbal determine who the robber was? And the options are A. By checking the servants' alibis, B. By seeing whose stick had grown, or C. By seeing whose stick was shorter. Fourth question, how much longer was a robber's stick supposed to grow? Options are A. one inch, B. two inch or C. three inches. And last question, what is the moral of the story? A. Honesty is the best policy. B. No matter how hard you try, you can never hide the truth for long. Or C. Crime pays. अरे वा, पुन्हा एकदा तुम्ही सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. कॉंग्रॅच्युलेशन्स. तर मुलांनो, आजचं हे सेशन तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. जर आजचं हे सेशन तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या सेशनमध्ये आपण काय काय बघितलं? तर आपण लायब्ररीच्या पुस्तकामधून दोन नवीन गोष्टी पाहिल्या आणि त्याचबरोबर थीम बेस्ड शब्द सुद्धा बघितले आणि त्यावर आधारित काही प्रश्नांची तुम्ही मला उत्तरं देखील दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं हे सेशन इथेच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.
नमस्कार शिक्षक हो, आमच्या या वर्षीच्या इंग्रजी साक्षरता कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. बॅच नंबर एक आणि बॅच नंबर दोनच्या यशस्वी प्रतिसादानंतर बॅच नंबर तीन दिनांक एकोणीस ऑगस्टपासून सुरू होत आहे. लक्षात घ्या, बॅच एक आणि बॅच दोनमध्ये मिळून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून वीस हजार शिक्षकांनी आपले रजिस्ट्रेशन केले आहे. तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. दिनांक एकोणीस ऑगस्टपासून सुरू होत आहे इंग्रजी साक्षरता कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये रजिस्ट्रेशन केल्यामुळे तुम्हाला वर्षभराचा कॉन्टेंट व्हॉट्सअपवर मोफत मिळणार आहे. या कॉन्टेंटमध्ये तुम्हाला मोफत concept video, practice sheet, engagement activities एकाच क्लिकवर उपलब्ध होतील. त्याचबरोबर सरावासाठी मुलांना मेगा क्विज, वीकली क्विज यासारखे अनेक फीचर्स देखील उपलब्ध होतील आणि त्याचबरोबर सॅटर्डे स्टोरी सेशन देखील तुम्ही बघू शकता. त्यामुळे लवकरात लवकर बॅच तीनमध्ये आपले रजिस्ट्रेशन करा. जर तुम्ही आधीच रजिस्ट्रेशन केले असेल तर तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील इतर शिक्षक मित्रांना सांगायला विसरू नका. इंग्रजी साक्षरता कार्यक्रमाची पुढची बॅच आणि शेवटची बॅच सुरू होते आहे एकोणीस ऑगस्टपासून.
रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजच रजिस्ट्रेशन करा आणि इंग्रजी साक्षरता कार्यक्रमामार्फत मोफत मिळणाऱ्या सेवांचा लाभ घ्या.